हा एक खूप मोठा चालता बोलता उद्योग आहे आणि तो केवळ भारतातच होतो असं म्हणायला हरकत नाही. पण ह्या लग्नसराईमध्ये मुळात एवढी उलाढाल कशी होते, तर त्याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे वाढत्या उत्पन्नामुळे. आणि दुसरी महत्त्वाची बाब ती म्हणजे सोशल स्टेटस दाखवण्यासाठी या लग्नांचा सोशल इव्हेंट म्हणून वापर केला जातो. 2023मध्ये सरासरी प्रत्येक लग्नात 4 पेक्षा जास्त कार्यक्रम केले जातात आणि त्यामुळे गेल्या काही वर्षांमध्ये या लग्नाच्या खर्चांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. याआधी आपल्या लक्षात येत होतं की केवळ वधू पक्ष लग्नाचा खर्च करताना आपल्याला दिसत होतं, पण आता वाढत्या उत्पन्नामुळे वधू पक्ष आणि त्याबरोबरीने वर पक्षही समसमान खर्च करताना दिसतात, पण 70% खर्च अजूनही वधू पक्षाकडे आहे. या सगळ्या लग्न समारंभावर एक खूप मोठा इम्पॅक्ट करणारी इंडस्ट्री आहे आणि ती म्हणजे बॉलिवूड इंडस्ट्री. या बॉलिवूड इंडस्ट्रीने लग्नांना लक्झरी कसं करता येईल हे अनेक वेळेला दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळेच आता तरुणाई जी आहे ती इंस्टाग्राम परफेक्ट लग्न करण्याकडे आपला ओढा कसा आहे ते दाखवून देताना आपल्याला दिसून येत आहे. भारतात दरवर्षी तब्बल 27 लाख लग्न जी आहेत ती 10 ते 15 लाख रुपयांच्या बजेटमध्ये होतात. 50,000 लग्नांमध्ये जवळजवळ 1 कोटींपेक्षाही जास्त खर्च केला जातो असं आकडेवारी आपल्याला सांगते. आता भारतातील लग्नांमध्ये फॅशन, प्रतिष्ठा आणि ब्रँड व्हॅल्यू या सगळ्याचाही समावेश असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. पण ही ब्रँड व्हॅल्यू नक्की कशाची आहे, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? राजस्थानच्या किल्ल्यांपासून ते केरळच्या बॅकवॉटरपर्यंत आता डेस्टिनेशन वेडिंगचं फॅड हे वाढत चाललेलं आहे आणि केवळ भारतातली लग्न नाही तर जगभरातून भारत हे वेडिंग डेस्टिनेशन होताना आपल्याला दिसून येत आहे. सरकारनेही Wed in India अशा प्रकारचा उपक्रम घोषित केलेला आहे. श्रीमंत उद्योगपतींनी भारतातच लग्न करण्याचं आव्हानही या निमित्ताने केलेलं आहे. या उपक्रमामध्ये जवळजवळ 12 अब्ज डॉलर इतके देशात येत आहेत असं या सगळ्यांचं म्हणणं या निमित्ताने आपल्याला दिसून येत आहे.